मॉर्निंग सर्वांना. काय करतो देवराज?
काय नाही दिवशी बघतोय.
जेसीबी आलेला आहे बघ.
झाड तोडलं बघ केवढं.
एवढं मोठं लिंबाचं झाड तोडलं. माणसं उन्हाळ्याची झाडं सावलीसाठी लावतात, आम्ही तोडून टाकलं लिंबाचं झाड.
का?
तर का तोडलं? तर आम्हाला विहिरीला रिंग टाकायची आहे, त्यासाठी त्या विही विहीर आहे तिथं, त्याच्याकडेचा पसारा काढायचा आहे. सगळे झाडं काढायची आहेत आणि त्याला रिंग टाकायची. कारण काय होतं, संध्याकाळचं मोटर वगैरे चालू करायला गेली ना, इतकी प घाण आहे ना तिथं, म्हणजे झाडं दाटी आहे ना, त्याच्यामुळं सापाची अशी भीती वाटते. त्यासाठी रिंग टाकून घ्यायची आपल्याला. त्यासाठी झाडं काढायचं काम चालू.
काय आता सगळ्यात मोठी झाड पडणार झाड पडलं.
हां, आणि देवराजला लय मजा वाटायला लागली. हे देवराज, देव देवराजला तर लय मजा वाटते जेसीबी बघायला. आल्यापासून इथं बसलाय बरं का, हला नाही अजिबात. हो देव, मजा वाटते ना बघायला?
हाँ,
ट्रॅक्टरवर बसलाय. लिंबाचं झाड आहे बघा हे. ते लिंबाचं आहे आणि हे लिंबुनीचं आहे का? हे लिंबाचं आहे ते लिंबुनीचं आहे ना.
मुझे नहीं पता है, मुझसे मत पूछो.
तर ह्याला लिंब आलेले आहेत बरं का, छोटे छोटे आलेले आहेत. आता उन्हाळ्याची, नेमकी उन्हाळ्याची लागतात सरबत करायला, आणि लिंबच नाही आहेत त्याला जास्त.
दिशवी तुटला.
बघा कसे झाडं पाडतायत.
निघालायची झाड तर लय जोर लावते दिशी बिशाई झाली का वा.
लय दिवसाची अडचण आहे ही.
अहो, झाड अंगावर पडलं.
रात्रीची लाईट असली का नाही की मोटर हे चालू करायचं म्हणल्यावरती ना लय ह्याच्यात जावं लागतं अडचणीत. आणि रिंग टाकणं पण गरजेचं आहे.
तुला म्हणजे निघाल. ओ ओ ओ पडलं.
इथं उमरीचं झाड आहे बघा, खूप मोठं उमरीचं झाड आहे बघा. इथं खाली पार ते मुळी ही झाली, शेडमध्ये आली.
त्याला ती तसली फळ असते ती पाहिजे.
आज गुरुवार आहे बघा, आम्ही ह्याची पूजा करतो. अजून करायची राहिली आहे बरं का. काय जर सकाळचं घरचं काम आवरत आवरत जेसीबी आला.
नसते करायची, नाही करत आपण पूजा.
आणि आणि गुरुवारचं त्या दिवशी अगरबत्ती कुणी लावली होती आम्ही? खरं सांगायचं,
मी तर नाही लावली.
मी त्या दिवशी तुला अगरबत्ती दिली होती एक दिवशी, उमरी खाली लावून ये म्हणलं, आहे का लक्षात? हम्म नाही. इथं गुरुवारचं लावतो आम्ही अगरबत्ती वगैरे, गुलाल लावायचा उमरीला. आपल्या घराच्या पाठीमागं होतं ते झाड, छोटंसं होतं, पण आम्ही एक गडी लावून ते झाड काढलं कुदळीने खांदून खांदून, आणि इथं खड्डा खांदून लावलं बघा ते झाड. चांगलं असतं, दत्त असतो म्हणतात असं.
म्हणतात म्हणतात
एवढा असा शेडमध्ये पसारा बघा.
ती पण काढायची.
शेतकऱ्याला पसारा किती असतो त्याला माप नाही. ही बाग भिजवायसाठी नळी आणली होती, त्या नळीचा पसारा.
आमचे दाजी आहेत बघा तिथं.
हा का पडायला कधी अर्ध पडले.
शेवऱ्या वगैरे घेतल्या काढून. आता शेळ्यांना पण खायला नाही, जरा रानच मोकळं करून घ्यायचंय, लय राडा झालाय. वायरी हे गुंतलेल्या आहेत ते काढतायत.
किती पैसे लागेल ह्याला?
काय माहित तासावर कितीला तासावर असते.
तासाला किती असतं?
हम्म आता काय माहित पप्पाला माहिती.
तास थोडस झाला तर झालं.
हम्म आणि आमच्या वस्तीसला जेसीबी आहे बरं का. आणि इथं इंजिन आहे, पिस्टन आहे. आम्ही द्राक्षीला औषध मारायचो नळीने, तर ह्या पिस्टननी मारत असायचो बघा. कोंबड्यांची जाळी आहे, कोंबड्या काही नाही आहेत, पलीकडच्या जाळीत आहेत, त्याच्यामुळे ही अशीच ठेवली. आणि ह्याच्यात मी शेरडा कोंडायची, करडं छोटी छोटी कोरडत होते आधी. आणि ह्या पिस्टन आमचा खूप दिवसाचा आहे, खूप दिवस वापरला हा पिस्टन आम्ही, खूप वर्ष वापरला. नळी वडायची, मग तो पिस्टन वगैरे चालू करायचो आम्ही आणि द्र डाळिंबाला औषध मारायचो. इथं द्राक्षे आहे ना, ह्या जागेवर डाळिंब होतं बघा. आता बाग लावली.
मका होती तिकडं, तिकडं मका होती.
कुठं ते कुठं नाही, ती पिस्टन कधीच आहे माहिती आहे का? बा काकाची द्राक्षे होती ना माझ्या लग्नाच्या आधीचा पिस्टन आहे, त्याला आता वीस वर्ष तरी होऊन गेला असतं. तरी आहे चालू तो, पण आता झाली ट्रॅक्टर चालू झाली, असा ब्लोअर आहे.
काकाचं घर, काकाचं घर होतं का ह्या टायमाला? मम्मी काकाचं घर होतं हे आणलं तेव्हा काकाचं घर होतं का?
हां, तेव्हा काकाचं घर पण नव्हतं तेव्हा आणला होता. आणि आता काय ह्या ब्लोअरनीच औषध मारतो बघा आम्ही, ह्या ब्लोअरने औषध मारतो.
वायर कापायची का?
वायर कापायची नाही, ते झाडाची फांदी एक आहे ना इळ्याने तोडावं लागेल. काय झालं, वायर गुत्ती बघा तिथं, का खांबावची वायर आहे,
चांगलं चांगलं चांगलं,
ते वायर काढायला लागेल. आता गेले दाजी
किती भारी हाय.
माझ्या वाटतं बघायला.
हा
आता मोकळं मोकळं होईल सगळं.
मग तिथं काय करायचं? तिथं काय करायचं?
रिंग टाकायची विहिरीला,
आपण विहिरीच्या इकडं ही शिवरी आली, तिथं काय करायचं?
तिथं मका लावायची. ह्या रानात मका आता उन्हाळ्यामुळे पाणी नाही काही नाही. बघा कसं काढताय, पडलं झाड, लय मोठं झाड होतं. आता लिंबाला लिंब बघायला आली मी, पण लिंबू तर एक पण सापडा ना, एक पण लिंबू नाही, एक पण नाही. आपल्याला उन्हाळ्याची लागतात आणि उन्हाळ्याचीच लिंबू नाही. असू दे आता, उद्या सध्या उद्या बाजार असतो, बाजारातनं विकत आणायची आता.
तुला शिकायचं का जेसीबी? नाही का? नाही जेसीबी नाही शिकायचा?
सायंटिस्ट बनायचंय, सायंटिस्ट.
हम्म?
मला सायंटिस्ट बनायचंय बाबा.
सायंटिस्ट बनायचं होय. बर,
ई
चला असू द्या. बाय सर्वांना. चाललंय रिंगचं काम होईल आता आपल्या चालू. बा तुम्हाला दाखवेल मी रिंग टाकलेली.
रिंगाचं काम नाही अजून.
झालं आता ही राहाडा काढला की चालू करायचं. बाय सर्वांना.
हो, जेसीबी.